नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण टोप गावातील श्री मानसिंग गायकवाड साहेब यांच्या शेतावरती आज आपण या ठिकाणी इफको नॅनो डीएपी ची बीज प्रक्रियाची प्रात्यक्षिक या ठिकाणी आपण घेणार आहे. आपण सर्वांना माहितीच आहे की इफको जी जगातील एक नंबरची सहकारी संस्था आहे, त्या संस्थेनं रासायनिक खताला पर्याय खत असलेलं नॅनो युरिया आणि नॅनो डीएपी ही दोन नॅनो टेक्नॉलॉजी आधारित नॅनो खते आणलेले आहेत आणि त्याचा कार्यक्षमपणे वापर करून आपण आपल्या जमिनीचं आरोग्य टिकवत ठेवून आपल्या पिकाची उत्पादकता वाढण्याबरोबरच आपण एक चांगल्या प्रकारचं शाश्वत शेतीकडे पाऊल ठेवू शकतोय. आज या ठिकाणी आपण आपल्या हंगामी पिकातील रब्बीतील ज्वारी या ज्वारीच्या बियाण्याची प्रक्रिया या ठिकाणी आपण करणार आहे आणि त्यासाठी आपण वापरणार आहे इफकोचं नॅनो डीएपी. हे नॅनो डीएपी मित्रांनो जर आपण बीज प्रक्रियेसाठी वापरलं तर निश्चित आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट या ठिकाणी मिळतात. नॅनो डीएपी जर आपण बीज प्रक्रियेला वापरलं तर आपल्या पिकाची बियाण्याची उगवण क्षमता वाढते. त्याचबरोबर हे नॅनो डीएपी पिकांना एक सीड प्रायमर म्हणून काम करतं, ज्याच्यामुळे पिकाची उगवण क्षमता वाढतेच आहे, त्याचबरोबर मुळांची वाढ चांगली होते आणि पिकाची वाढ सुरुवातीपासूनच चांगली होण्यासाठी हे नॅनो डीएपी अतिशय कार्यक्षमपणे या ठिकाणी त्याचा वापर होतो. तर या ठिकाणी आपण आज इफकोचं नॅनो डीएपी बीज प्रक्रिया वापरण्यासाठी जी काही हंगामी पिकं आहेत त्याच्या बियाण्यासाठी एक किलो बियाण्यासाठी आपण पाच मिली नॅनो डीएपी वापरून त्याची या ठिकाणी प्रक्रिया करणार आहे. आपल्या रब्बी हंगामामध्ये आपण गहू, ज्वारी, हरभरा यासारखी जी काही रब्बीतील पिकं घेतो त्या सर्वच पिकांच्या बियाण्यासाठी आपण नॅनो डीएपी ची बीज प्रक्रिया करू शकतो. या ठिकाणी आज आपण बीज प्रक्रियेसाठी एका किलोला पाच मिली नॅनो डीएपी या ठिकाणी घेणार आहोत. त्यासाठी आपण बीज प्रक्रिया करताना जे आपले नॅनो डीएपी आहे ते सर्व बियाण्यासाठी एकसंधपणे एकसारखं स्प्रे करण्यासाठी आपल्या बाजारात मिळणारा साधा स्प्रे पंप या ठिकाणी आणलेला आहे. एक किलो बियाण्यासाठी पाच मिली नॅनो डीएपी आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर सर्व बियांना नॅनो डीएपी एकसारखं लागण्यासाठी आवश्यकतेनुसार साधारणतः एक किलो बियाण्यासाठी दहा ते पंधरा मिली पाणी घेऊन आपण या ठिकाणी आपलं सोल्युशन तयार करतोय. तर या बाटलीमध्ये आपण साधारणतः एक शंभर मिली पाणी घेतलेलं आहे. हे एकूण दहा किलो ज्वारीचं बी आहे. या दहा किलो ज्वारीच्या बियासाठी आपल्याला नॅनो डीएपी आपण घेणार आहे साधारण पन्नास मिली. एक किलो बियाण्यासाठी पाच मिली प्रमाणे दहा किलो बियाण्यासाठी पन्नास मिली. आणि हे पन्नास मिली घेण्यासाठी अतिशय सोपे आहे. आपल्या नॅनो डीएपीचे हे जे बाटलीचं टोपण आहे हे पंचवीस मिलीचं आहे. हे पंचवीस मिलीचे टोपण एक घेतल्यानंतर आपल्या दहा किलो बियाण्यासाठी आपल्याला पन्नास मिली म्हणजेच आपल्या बाटलीचे दोन टोपणं आपण या ठिकाणी घेत आहोत. आपण सोल्युशन घेतल्यानंतर हे सोल्युशन चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याचं ट्रीटमेंट चांगली करता येईल. आता याच्यामध्ये आपण सोल्युशन घेतलेलं आहे आणि एकसारखं स्प्रे होण्यासाठी, सर्व बियाण्यावरती एकसारखं स्प्रे पडण्यासाठी आपण अशा प्रकारचा साधा पंप वापरला तर अतिशय चांगला रिझल्ट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. नॅनो डीएपी हे निश्चितच पिकाच्या सुरुवातीच्या वाढीपासूनच चांगली मदत करत आहे पीक चांगलं उगवण्यासाठी. त्याचबरोबर पिकांची मुळांची वाढ चांगली होते. मुळांची वाढ चांगली झाल्यामुळं पीक एक सुदृढ होण्यासाठी आपल्याला मदत होते. हरभऱ्यासारखं बियाणं असेल, हरभऱ्यासारख्या पिकामध्ये जर आपण बियाणे प्रक्रिया केली तर निश्चितच हरभऱ्याच्या फांद्यांची वाढ चांगली होते. फांद्यांची वाढ चांगली झाल्याबरोबर फुलांची संख्या जास्त मिळते आणि फुलांची संख्या जास्त मिळाल्यानंतर त्याच्या पॉडची, त्याला जे घाटे लागतात त्या घाट्यांची संख्या आपल्याला जास्त मिळते. अशा प्रकारे आपण नॅनो डीएपी हे पिकाच्या सुरुवातीच्या वाढीपासूनच जर आपण वापरलं, निश्चित आपण रासायनिक खतामध्ये चांगल्या प्रकारे बचत करू शकतो. या तुम्ही पण तुम्ही फवारा, मी मिक्स करतो. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण या ठिकाणी बघितलं की आपण ज्वारीच्या बियाण्यासाठी आपण नॅनो डीएपीचं सीड ट्रीटमेंट म्हणजेच बीज प्रक्रिया या ठिकाणी केली. एक किलो बियाण्यासाठी पाच मिली नॅनो डीएपी याप्रमाणे आपण या दहा किलो बियाण्यासाठी पन्नास मिली नॅनो डीएपीचा वापर केला. त्याला चांगल्या प्रकारे आपल्या साध्या पंपानं, हात पंपानं त्याच्यावरती नॅनो डीएपीचं द्रावण आपण फवारलं, एक संदपणे त्याला ट्रीटमेंट केली आणि आता हे अर्धा तास सावलीमध्ये वाळवून आपण याची पेरणी करणार आहे. निश्चित नॅनो डीएपी या नॅनो खताचा बीज प्रक्रियेला वापर केल्यामुळे आपल्याला बियाण्याची उगवण क्षमता चांगली मिळणार आहे, मुळांची वाढ चांगली होणार आहे आणि सुरुवातीपासूनच आपलं पीक एक सुदृढ होण्यासाठी या बीज प्रक्रियेची आपल्याला मदत होणार आहे. संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे, शुद्ध बीजापटी फळे रसाळ गोमटी या पद्धतीनं आपण या अभंगाचा अवलोकन करून आपण बीजा प्रक्रियाच केली आणि सुरुवातीपासून आपलं पीक चांगलं येण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न केले तर निश्चित आपल्याला चांगलं उत्पन्न येत आहे. नॅनो डीएपी हे बीज प्रक्रियेबरोबरच आपण फवारणीसाठी वापरलं तर निश्चित आपण रासायनिक खताची मात्रा कमी करू शकतो. आपण आता बीज प्रक्रिया केलेली आहे, याची पेरणी करणार आहे आणि त्यानंतर उगवणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांना परत आपण नॅनो डीएपीची एक फवारणी करायची आहे. फवारणीसाठी एक मिली पाण्यामध्ये, एक लिटर पाण्यामध्ये आपल्याला चार मिली नॅनो डीएपी घ्यायचं आणि त्याची फवारणी करायची. याच्यामुळं आपल्याला रासायनिक खतामध्ये बचत करता येते, पीक चांगलं येतंय आणि या सर्व शेतकरी बांधवांनी या बीज प्रक्रियेचा अवलंब करावा आणि निश्चित आपलं पीक चांगलं येण्यासाठी प्रयत्न करावे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण हेरले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील प्रगतशील शेतकरी श्री कृष्णात पाटील यांच्या शेतावरती आलेलो आहे. आज आपण ऊसाची लावण करण्यासाठी जे बियाणं वापरतो, एक डोळ्याची कांडी, दोन डोळ्याची कांडी किंवा रोप लाग, यासाठी नॅनो डीएपी जे इफकोचं आहे त्या इफको नॅनो डीएपीची बीज प्रक्रिया कशी करायची असं प्रात्यक्षिक आपण या, आज या ठिकाणी करणार आहे. तसं बघितलं तर आज हल्ली शेतकरी ऊसाची लावण करण्यासाठी जे बियाणं वापरतात त्याच्यामध्ये इथं बघितलं तर आपण इथं तुम्हाला बघायला मिळेल, हे एक डोळ्याचं टिपरं आहे. याचबरोबर काही शेतकरी दोन डोळ्याचं टिपरं वापरतात आणि काही शेतकरी इथं जे रोप आहे या ऊसाच्या रोपाची लागण करतात. तर या तिन्ही लावण प्रकारामध्ये आपण इफकोचं जे नॅनो डीएपी आहे या नॅनो डीएपीची आपण बीज प्रक्रिया अतिशय कार्यक्षमपणे करू शकतो. नॅनो डीएपी हे कोणत्याही बियाण्यासाठी ट्रीटमेंट केल्यामुळं त्या बियाण्याची किंवा ह्या कांड्यांची ऊसाची उगवण क्षमता वाढते. रोपांना जर ट्रीटमेंट केली तर रोपं त्या रोपांची मुळं लवकर वाढण्यासाठी, ते रोप लवकर अटॅच होऊन त्याची वाढ जोमान होण्यासाठी नॅनो डीएपी अतिशय फायदेशीर आहे. ऊसाच्या कांड्यांना जर आपण नॅनो डीएपी वापरलं तर त्याची उगवण क्षमता वाढते, त्याचबरोबर मुळांची वाढ चांगली होते आणि ऊसाची वाढ सुरुवातीपासूनच सुदृढ आणि चांगली होते. जर आपण बघितलं तर या ठिकाणी आपण नॅनो डीएपी वापरण्यासाठी आपण नॅनो डीएपीचं द्रावण करणार आहोत. या ठिकाणी आपण या टबामध्ये दहा लिटर पाणी घेतलेलं आहे आणि नॅनो डीएपीची बीज प्रक्रिया करण्यासाठी एक लिटर पाण्यामध्ये पाच मिली नॅनो डीएपी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक डोळ्याचा टिपरा असेल किंवा दोन डोळ्याचा टिपरा असेल, हे ऊसाची कांडी त्याच्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटं बुडवायची आणि त्यानंतर सावलीमध्ये वाळवून त्या कांडीची आपण शेतामध्ये लावण करायची.
त्याच पद्धतीने जर रोपांचा विचार केला तर रोपांना नॅनो डीएपीचे ट्रीटमेंट करण्यासाठी किंवा रोप ऊसाच्या रोपांच्या मुळांवर ट्रीटमेंट करण्यासाठी एक लिटर पाण्यामध्ये आपण पाच मिली नॅनो डीएपी घ्यायचं आणि ते रोपांच्या ट्रेच्या मुळावरती पंपाच्या साहाय्याने आपण सोडायचं, जेणेकरून त्या रोपांना चांगली ट्रीटमेंट होईल आणि अतिशय चांगले जोमानं रोपांची वाढ होईल. आणि संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. त्या अभंगास अनुसरून जर आपण सुरुवातीलाच आपण नॅनो डीएपीची बीज प्रक्रिया ह्या ऊसाच्या कांड्यावरती केली तर निश्चित आपण आपलं पीक चांगलं येण्यासाठी त्या ऊसाची मुळांची वाढ सुरुवातीपासूनच चांगली होऊन फुटवे लवकर येतात. ते फुटवे चांगले येण्यासाठी आपण नॅनो डीएपीचा वापर करून अतिशय फायदा घेऊ शकतो. तर या ठिकाणी आपण आज ट्रीटमेंट करणार आहे. पहिल्यांदा आपण या टबामध्ये दहा लिटर पाणी घेतलेलं आहे आणि दहा लिटर पाण्यामध्ये एक लिटरला पाच मिली ह्या प्रमाणे आपण पन्नास मिली नॅनो डीएपी ह्या ठिकाणी घेणार आहे. ते घेण्यासाठी अतिशय सोपी पद्धत म्हणजे ह्या नॅनो डीएपीची जी बाटली आहे या बाटलीचं टोपण पंचवीस मिलीचं आहे. तर आपण या ठिकाणी आज दहा लिटर पाण्यासाठी पन्नास मिली म्हणजे दोन टोपणाचं द्रावण ह्या ठिकाणी तयार करणार आहे. आता याच्यामध्ये हे द्रावण घेतल्यानंतर चांगल्या प्रकारे मिक्स करून त्याच्यामध्ये आता आपण हे कांड्या बुडवूया. ह्या अशा पद्धतीनं नॅनो डीएपीच्या द्रावणामध्ये कांड्या आपल्याला बुडवून ठेवायच्या आहेत. पंधरा ते वीस मिनिटं किमान ह्या कांड्या याच्यामध्ये बुडवल्यानंतर ह्या सावलीमध्ये वाळवायच्या आणि त्याच्यानंतर आपण त्या कांड्यांची लावण करायची. त्याच पद्धतीने ज्या शेतकऱ्यांना कांड्या बुडवणं शेतामध्ये शक्य नसेल त्यांच्यासाठी एक दुसरी पद्धत म्हणजे आपल्याकडं शेतकऱ्यांकडं पाठीवरचा पंप असतो. या पंपामध्ये या पंपामध्ये आपण एक लिटर पाण्यामध्ये पाच मिली नॅनो डीएपी ह्या प्रमाणात द्रावण घ्यायचं आणि ते द्रावण घेतल्यानंतर या कांड्यांवर चालू करा. ह्या कांड्यांवरती आपण अशा पद्धतीनं फवारून अशा पद्धतीनं ह्या कांड्यावरती आपण हे नॅनो डीएपीचं द्रावण फवारून आपण याची लावण शेतामध्ये करून अतिशय फायदेशीर असलेली शीत बीज प्रक्रिया या ठिकाणी करू शकतो. ठीक आहे. त्याच पद्धतीनं जर आपल्याला रोपांना ट्रीटमेंट करणं सोयीचं जा-, जाण्यासाठी या पंपाचा नोझल काढून आपण हेच द्रावण इकडून या.
ह्या रोपांच्या मुळावरती या रोपांच्या मुळावरती आपण नॅनो डीएपीचं द्रावण अशा पद्धतीनं सोडल्यानंतर एक अर्धा तास आपण ही रोपांची मुळं ट्रीटमेंटसाठी ठेवून त्यानंतर ह्या रोपांची लावण आपण आपल्या शेतामध्ये केली, निश्चित आपल्याला फायदा होईल. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं ऊस लावताना किंवा ऊसाची रोपं लावताना आपण बीज प्रक्रिया नॅनो डीएपीची केली तर नॅनो डीएपी हे सीड प्रायमर आहे, त्याचबरोबर ग्रोथ इन्हान्सर आहे. नॅनो डीएपी मुळे आपल्या पिकांची उगवण क्षमता चांगली वाढणार आहे, ऊसाचं उगवण क्षमता वाढणार आहे, ऊसाला फुटवे चांगले येणार आहेत, जोमदार फुटवे येणार आहेत आणि आलेल्या फुटव्यांची वाढ सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे जोमानं होणार आहे. त्याचबरोबर ऊसांची मुळं सुद्धा चांगली वाढणार आहेत. त्यामुळे नॅनो डीएपीची बीज प्रक्रिया करून आपलं पीक सुदृढ होण्यासाठी आपण नॅनो डीएपीची बीज प्रक्रिया करणं अतिशय फायदेशीर आहे. त्याचबरोबर नॅनो डीएपी आपण सुरुवातीपासूनच वापरल्यानंतर फवारणीमध्ये पण ऊसामध्ये आपण तीन फवारण्या केल्या तर निश्चित ह्या नॅनो खतांचा वापर करून, नॅनो डीएपीचा वापर करून आपण आपल्या रासायनिक खतामध्ये बचत करू शकतो, रासायनिक खतामधील खर्चामध्ये बचत करू शकतो आणि नॅनो खताचा अवलंब करून आपण शाश्वत शेतीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे खर्चात बचत, त्याचबरोबर उत्पन्नात वाढ, चांगल्या क्वालिटीचं उत्पन्न आणि आपल्या जमिनीचंही आरोग्य टिकणं टिकवून ठेवण्यासाठी ही नॅनो खते अतिशय फायदेशीर आहेत. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपल्या सर्व पिकांमध्ये नॅनो डीएपीचा वापर करावा. आज आपण नॅनो डीएपीची बीज प्रक्रिया ऊसासाठी बघितली, याच पद्धतीनं आपण आवश्यक असणारी जी सर्व पिकं आहेत, जे आता रब्बी हंगामासाठी आपण गहू असेल, हरभरा असेल, मका असेल, ज्वारी असेल, या सर्व पिकांच्या बियाण्याची सुद्धा आपण या प्रकारे बीज प्रक्रिया करू शकतो. ज्या ठिकाणी आपण बीज प्रक्रिया करतोय त्या ठिकाणी एक किलो बियाण्यासाठी पाच मिली नॅनो डीएपी वापरून त्याला चांगल्या प्रकारे कोटिंग करून आपण बियाण्याची सुद्धा ट्रीटमेंट.